शिक्षण विभाग या शिक्षणाच्या वारीच्या माध्यमातून काय घेऊन आलाय तुमच्या समोर? नुसतं लेकरांना शाळेत पाठवा, त्यांची उपस्थिती टिकवा, त्यांना खिचडी खाऊ घाला, त्यांना कपडे खाऊ घाला, कपडे घालू घाला, हे सांगण्यासाठी नाही मातांनो, तर आम्ही तुमच्यासाठी गुणवत्ता घेऊन आलेलो आहोत. आपल्याच उमरी तालुक्यामध्ये नव्यानं जॉईन झालेले गटशिक्षणाधिकारी सन्मान्य दर्शनवार साहेब यांची थोडीशी तोंड ओळख तुम्हाला मी करून देतो. दर्शनवार साहेब आपल्या अगोदर या उमरी तालुक्यामध्ये गटशिक्षणाधिकारी म्हणून जॉईन होण्याच्या अगोदर यवतमाळ जिल्ह्यामध्ये उमरखेड तालुक्यामध्ये गटशिक्षणाधिकारी म्हणून तीन वर्ष काम पाहिले त्यांनी. यवतमाळ जिल्ह्यातला अतिदुर्गम तालुका म्हणून ज्या तालुक्याला ओळखलं जातं तो यवतमाळ तालुका, डो डोंगरांनी माळांनी वेढलेला तालुका. ह्या तालुक्यामध्ये जो तालुका यवतमाळ जिल्ह्यात गुणवत्तेच्या बाबतीमध्ये एकदम खाली होता तो तालुका दर्शनवार साहेबांच्या कालावधीमध्ये अगदी तीन वर्षामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये तो पहिला तालुका बनला. आणि योगायोगाने तेच साहेब आपल्या उमरी तालुक्याला आलेले आहेत आणि त्यांचा ध्यास आहे गुणवत्तेचा. माय माऊलींनो, तुम्हाला सांगतो, आपल्या साहेबांनी तुमच्या सगळ्या लेकरांना काय येतं काय नाही मिशन वाचनच्या अंतर्गत तपासलंय आणि आता आम्ही काय देणार आहोत हेही साहेब तुम्हाला थोड्या वेळात सांगतील आणि ते देत असताना तुमचं सहकार्य कसं लागेल हेही साहेब तुम्हाला सांगणार आहेत. म्हणून आम्ही या वारीच्या माध्यमातून काय घेऊन आलो, गुणवत्तेचा ध्यास घेऊन आलो. म्हणून शाहीर पुढे काय म्हणतात आता ऐकूया.
गुणवत्तेचा घेऊन ध्यास करू विकास सारे जन खास, करूया यत्न बरोबरी, करूया यत्न बरोबरी, करूया यत्न बरोबरी, असे ही शिक्षणाची वारी हो जी जी, असे ही शिक्षणाची वारी हो जी.
मग जर शाळा आपली बंद झाली आपल्या गावची हक्काची आणि आपल्या मानाची जी जिल्हा परिषद शाळा आहे ती जर आपल्या गावची शाळा बंद पडली तर नक्की आपला दिवस कसा असणार आहे. शाहीर आपल्या पुढच्या ओळीमधून काय सांगतात आपण ऐकूया.
बंद झाली गावची शाळा, दिवस तो काळा आपुल्या बाळा, पुन्हा ना कोणी शिकविल, पुन्हा ना कोणी शिकविल, कतील हो जी जी, फुले ज्ञानाला मुख दिल हो जी, फुले ज्ञानाला मुख दिल हो जी जी जी.
काय सांगितलंय शाहिराने ऐकलंय? शाळा जर आपल्या गावच्या बंद झाल्या तर तो तुमच्या आयुष्यातला काळा दिवस असेल मातांनो, काळा दिवस. काळा दिवस आपण कशाला म्हणतो माहित आहे? संध्याकाळी अंधार झाला, डोळे असूनही माणसाला दिसत नाही. दिसतंय काय तुम्हाला सांगा? अंधार पडला, काळी कुट्ट रात्र आहे आणि त्या रात्रीमध्ये तुम्ही शेताकडे बगर बॅटरीचं जाऊ शकता काय? नाही जाऊ शकत. तिला काळी रात्र म्हणतात. जर तुमच्या गावची हक्काची शाळा बंद पडली तर नक्कीच तुमच्या गावावरती काळी रात्र येणार आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांना या शिक्षणाच्या वारीच्या माध्यमातून आम्ही विनंती करायला आलेलो आहोत की आपल्या गावची शाळा वाचवा, आपल्या गावच्या शाळेत मुलांना टाका. जिल्हा परिषद शाळा ही आपली हक्काची शाळा आहे, जी शाळा आपल्याला फुकट शिक्षण देते आणि गुणवत्तेनं शिक्षण देते. आता तुम्ही म्हणाल, गुरुजी शाळेत तर आम्ही लेकरेला पाठवतोच पाठवतो, वर्षानुवर्ष पाठवतो, पहिलेही पाठवत होतो, आजही पाठवतो आणि उद्याही पाठवणार, मग आमचं भविष्य कसं घडणार? आजच काय तुम्ही नवीन आणले आजच्या या वारीमध्ये? ते सांगण्यासाठी मी दर्शनवाड साहेबांना आमंत्रित करतो. दर्शनवाड साहेब तुम्हाला सांगणार आहेत की तुमच्या बितनाळा गावासाठी काय आणले, त्या शिक्षणाच्या वारीनं काय आणले, कशी गुणवत्ता आम्ही तुमच्या दारामध्ये घेऊन आलेलो आहोत, कशा लेकरांच्या भल्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. तर आता आपण सगळेजण कान टवकारून आता दर्शनवाड साहेबांना ऐकूया. दर्शनवाड साहेबांना मी विनंती करतो की बितनाळ नगरवासियांना आपण आपल्या भाषेतून आश्वासन द्यावं. आदरणीय दर्शनवाड साहेब, सर्वांनी जोरात एकदा टाळ्या वाजवायचा आहे.
धन्यवाद. मी बितनाळकर किंवा गावकरी म्हणणार नाही, कारण लहानपणापासून माझी नाळ या गावासोबत जोडल्या गेलेली आहे. माझी मावशी असेल, मावस भाऊ असेल किंवा माझे मित्र असतील, हे या गावातले सर्वजण मला ओळखतात. मी एक दोन तीन शब्द जर वापरले तर सगळेजण ओळखतात. गणू मालकाचं पोरग, गणू पैलवानाचं पोरग किंवा पुंडलिक दर्शनवाडचं पोरग तुमच्या समोर उभा आहे. ठीक आहे, तर ही माझी ओळख, सतीश गणपतराव दर्शनवाड जिरोना. पहिल्यांदा मी शाळेचं अभिनंदन करतो सर. यासाठी महत्वाचं, यासाठी मी अभिनंदन करतो. मी जेव्हा माझ्या शालेय जीवनामध्ये मी गावामध्ये शिकत होतो, माझं शिक्षण पूर्ण इथंच झालंय, गावामध्ये, उमरीला, नांदेडला, ठीक आहे. तेव्हा हे गाव पैलवानाचं गाव म्हणून ओळखलं जायचं. ती संकल्पना तुम्ही चेंज केली माझ्या नजरेमध्ये. मला बाकीच्यांचं सांगणार नाही मी. पूर्वी मी फक्त पैलवानांचंच गाव म्हणत होतो. आज तुम्ही आदर्श शाळा घडवली, मुलं चांगल्या प्रकारे शिकत आहे. मला सांगायला आवडेल, तुमच्या मुलाला काय येतं तुम्हाला माहिती नाही अजून, पण मला माहिती आहे तुमच्या मुलाला काय येतं, कारण आम्ही तुमच्या प्रत्येक मुलाची तपासणी केलेली आहे. ठीक आहे, तर मी दोन गोष्टीवर बोलतो. एक, माझा प्रवास, मुलं खूप आहेत, पालकही आहेत, मी कसा घडलो आणि या घडण्यामागे कोणाचे कसे कष्ट होते.
आणि मी इथपर्यंत कसा आलो, ठीक आहे. प्राथमिक शिक्षण गावात झालं, त्याच्यानंतर उमरीला गेलो. आता विषय काय होतो माहिती आहे का, गावामध्ये खूप हुशार मुलं असतो, आपण असताना गावामध्ये खूप हुशार असतो, पण जेव्हा तो मुलगा उमरीला जातो, तिथलचं वातावरण, ती शाळा, ते बघून तो तो एक प्रकारे विचलित होतो आणि अभ्यास कमी करायला लागतो. इथं सर्वात महत्वाची भूमिका असते पालकाची. त्याला तुम्हाला सांगावं लागेल, ठीक आहे वेगवेगळ्या गावातले तिथं मुलं येत असतील, पण तुझ्यामध्ये ती क्षमता आहे ही त्याला ओळख करून द्यावी लागते. माझ्या गावातला मातंग समाजाचा मुलगा जेव्हा गावातल्या शाळेत होता तेव्हा तीस, एकोणतीस, अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस आपण सरळ पाडे म्हणतो, तो उलटे पाडे म्हणायचा. एकोणतीस, सत्तावीस, अठ्ठावीसचे उलटे पाडे म्हणायचा. इतपत हुशार होता तो, आमच्यापेक्षाही हुशार. मागच्या वर्षी त्यानं आत्महत्या केली, कारण जेव्हा तो उमरीच्या शाळेमध्ये गेला तेव्हा लागला आणि त्याने मागच्या वर्षी आत्महत्या केली. लग्न झालं, मुलगा सुद्धा आहे, नाव सांगणार नाही, ठीक आहे. तालुक्याचं शिक्षण दोन रुपये द्यायचे बाबा. आता दोन रुपयाचा उल्लेख याच्यासाठी करतोय, जाण्यासाठी एक रुपया आणि येण्यासाठी एक रुपया. आपले पालक खूप भोळे असतात, आई तर खूपच भोळी असते. तिला काय वाटते की माझ्या पोराला भूक लागलं तर त्यांना काय खाईल, पाच रुपयाच्या जागी दहा रुपये द्या. कदाचित जर नांदेडला मुलगा राहत असेल तर त्याला गरज आहे पाच हजाराची, आपण काय देतो दहा हजार. आपण विचार करतो की माझा मुलगा भुकेला राहिला नाही पाहिजे म्हणून आपण पाचच्या जागी दहा हजार देतो, पण त्या पाच हजाराचा उपयोग तो कशासाठी करतो हे आपण नाही बघत. माझ्या जवळचा मित्र, त्याच्या घरी वारंवार मी सांगितलं की पुण्यामध्ये राहताना सात हजार किंवा आठ हजार लागतात, पण घरचे द्यायचे बारा आणि तेरा हजार. मग उरलेले जे बारा तेरा मधले चार पाच हजार असायचे त्याच्यामध्ये त्याच्यासोबत वाईट मित्राची संगत लागली, यातून मग तो प्यायला सुद्धा लागला. आज तो घरी आहे, ठीक आहे. तर महत्वाची ही गोष्ट की तुम्ही जेव्हा तुमच्या मुलाला बाहेर शिक्षणासाठी पाठवता तेव्हा गरजेपुरते पैसे द्या, विचारा त्याला की तुला कशाला पैसे लागतात, ठीक आहे. तर उमरीचं शिक्षण झाल्यानंतर मी नांदेडला गेलो. नांदेडला यशवंत महाविद्यालयामध्ये तीन वर्षाची माझी डिग्री झाली. डिग्री झाल्यानंतर मला पुढील शिक्षणासाठी जायचं होतं पुण्याला. पुणे कधीही बघितलेलं नव्हतं, पहिल्यांदा मी पुण्याला जाणार होतो, गावातलाच पहिला होतो पुण्याला जाणारा अभ्यास करण्यासाठी. गेल्यानंतर तिथं मित्र कोणी नव्हता, अकॅडमी जॉईन करायची होती आणि त्याची फीस होती पंच्याण्णव हजार रुपये. वन टाइम आम्हाला पंच्याण्णव हजार भरायचे होते. जवळपास सगळ्यांना माहिती आहे भावकीचे भांडणं कसे असतात, त्याच्यामध्ये घर कसं मागं जाते, तीच गोष्ट माझ्या मागं पडली. घरी दहा एकर शेती असलं तरी ज्या दोन भावकीच्या भांडणामध्ये म्हणजे घराला खूप खालच्या परिस्थितीला घेऊन जात आणि त्याच परिस्थितीमध्ये माझं घर तेव्हा होतं. शेकडा पाच टक्क्यानं पंच्याण्णव हजार रुपये बाबा उचलले आणि त्याच्यानंतर फीस भरून मी पुण्याला गेलो. तर पुढे मी एक वर्ष पुण्यामध्ये राहिलो. तर वयाच्या जवळपास बावीसाव्या म्हणजे एकवीस वर्ष झाल्यानंतर साडे एकवीस, माझी ती एक्झामच दीड वर्षाची होती. वयाच्या बावीसाव्या वर्षी पहिला अधिकारी होतो मी, की जो गॅझेटेड क्लास टू अधिकारी आहे. तर मला हे सांगायचं याच्यामध्ये की आपलं छोटंसं गाव आहे, जसं बितनाळ गाव आहे, जिरोणा गाव आहे, छोटंसं गाव. स्वप्न बघा, स्वप्न बघल्याशिवाय तुम्हाला मोठं होता येत नाही. परिस्थिती कशी आहे याला महत्व नाही, त्या परिस्थितीवर तुम्हाला मात करायची. ठीक आहे. मला एक आठवण जरूर सांगायची आहे, गावातल्या मुलांना जरूर सांगायची आहे, तुमच्या गावामध्ये रेंजर साहेबांची शेती माहिती आहे सगळ्यांना? रेंजर साहेब माहिती आहेत? माहिती आहेत का तुमच्या गावचे? त्यांना शेती किती आहे? तेव्हा ते म्हणायचे शंभर एकर शेती आहे त्यांच्याकडे. त्यांच्या शेतामध्ये दीड किलो रुपया कापूस वेचण्यासाठी मी आलेलो आहे तुमच्या गावात तेव्हा, दीड रुपया किलो, कारण प्रत्येक गावामध्ये ते एक रुपया द्यायचे, यांच्याकडे शेती जास्त होती तर ते दीड रुपये ठेवले होते. त्यावेळेस मी माझी समवयस्क असणारी आत्या, ते आम्ही एकाच वर्गात होतो पण ती नात्या नात्या होती, आम्ही दोघ जण ट्रॅक्टर, ते गावात ट्रॅक्टर पाठवायचे, त्या ट्रॅक्टरमध्ये मी तुमच्या गावात आलो. दहा पंधरा वर्षाखाली तुमच्या गावामध्ये कापूस वेचून दिवाळी साजरी करणारा मुलगा तुमच्या समोर उभा आहे. हे तुम्हाला व्हायचं. आज इथं मी उभा आहे, उद्या तुम्हाला इथं उभं राहायचंय आणि माझ्या गावात उभं राहायचंय आणि सांगायचंय, साहेब मी तुमचं ऐकलोय आणि आज अधिकारी झालोय. ठीक आहे. तर आम्ही ही शिक्षणाची वारी काय घेऊन आलोय? आम्हाला कुटुंब नाहीये का? आम्हाला घरचे नाहीयेत का? सगळ्यांच्या घरी कुटुंब आहे, काही जण नांदेडला राहतात, ते सगळं कुटुंब सोडून इथं का आले बरं? त्यांना सांगायचंय की आम्ही तुमच्यासाठी खूप सारं करतोय, पण तुम्ही आम्हाला का रिस्पॉन्स देत नाही आहात? तुम्ही मायबाप लोक हो, तुम्ही काबाड कष्ट करता ना, शेताकडे जाता, दिवसभर तुम्ही काम करता, दारू का पिता हे माहित आहे, दिवसभर उन्हामध्ये काम केल्यानंतर थकवा येतो, दारूही पिता. हे सगळं कोणासाठी करता? हे सगळं करता या मुलांसाठी. मान्य आहे ना तुम्हाला की दिवसभर काम करता, दुसऱ्याची मारकी करता, शेतामध्ये जाता, ढोरं वळता, काय करायचं करता, पण कोणासाठी? या मुलांसाठी. पण एवढं सगळं करून तुम्ही या मुलांकडे का दुर्लक्ष करता? साधं उदाहरण आहे, सांगलीमधला एक पोरगा, सांगलीमधला अमर मोहिते नावाचा पोरगा, त्याचं घर जर बघितलं तर तुम्ही चार पत्र, त्याच्यावर एक पत्र, आई वडील दगड फोडतात. लहानपणी त्यानं दगड फोडलं. जेव्हा तो दगड फोडत होता तेव्हा वाटलं की बॉर्डरवर जाऊन सैनिक व्हायचं आणि माझ्या आईवडिलांना एक चांगलं घर बनवून द्यायचं, हे त्याचं स्वप्न होतं. काय होतं? एक सैनिक व्हायचं. गावातल्या एका मातंग समाजाच्या माणसानं नोकरी लागल्यानंतर एक वाचनालय काढलं. त्याला वाटलं की बा मुलांनी वाचलं पाहिजे, वाचनालय काढलं. हा मुलगा त्या वाचनालयात गेला, तो अमर चार पुस्तकं वाचली आणि त्याला वाटलं की आपल्याला मोठं व्हायचं याच्यापेक्षा. तो शिकत राहिला, इंजिनिअरिंग केला. त्याच्यानंतर आज तो डीवायएसपी आहे, त्याची बायको डीवायएसपी आहे. तीन तालुके, दोघं मिळून सहा तालुक्याचे व्यावसायिक नवरा बायको. कुठे काम करतोय? गडचिरोलीमध्ये. ज्या गावात स्वातंत्र्याच्या नंतर आजपर्यंत झेंडा कधी फडकवला नाही, त्या गावामध्ये तो सकाळी सहा वाजता उठून रायफल घेऊन नक्षलवादी मारतील या भीतीनं सुद्धा तो थांबला नाही. त्या गावात गेला आणि स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्यांदा त्या गावात जाऊन झेंडा फडकवतो. कोण होता? एक दगड फोडणाऱ्याचा मुलगा. आपण तर त्याच्यापेक्षा चांगले आहेत. आपल्याकडे शेती आहे, मुलांना काहीतरी करून दाखवण्याची आपल्याकडे तेवढी तरी ऐपत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी होती की जेव्हा मी शिकायला नांदेडला होतो तेव्हा माझ्यासोबत माझे भरपूर मित्र आहेत तिथे. खरं सांगतोय, त्यांच्या रूममध्ये ना आपली छोटी पिशवी असते, त्याच्यामध्ये बदाम काजून पिशवी भरून असायची. आमच्याकडे एकही नव्हतं खायला, त्यांच्याकडे पिशवी. एवढे तुम्ही लाड करता, मग त्यांना शिक्षणासाठी का बाहेर नाही पाठवत तुम्ही? पैलवानकी करण्यासाठी त्यांना कोल्हापूरला पाठवता, भरपूर जण तुमचे कोल्हापूरला जातात, मग शिक्षणासाठी का नाही पाठवत तुम्ही? ठीक आहे ना, सरकारी नोकर नाही होईल, पण दुसरे भरपूर फील्ड आहेत ना त्याच्यामध्ये. माझ्या घराच्या समोर राहणारा मुलगा दहावीला सेहेचाळीस टक्के, बारावी आर्टला पासष्ट टक्के, बीसीए केला. आज पॅकेज किती आहे माहिती आहे का? मला सरकारी नोकरीमध्ये किती मिळतात? तेरा लाख रुपये वर्षाला, त्याला एकवीस लाख मिळतात वर्षभरामध्ये. त्याला किती? एकवीस लाख. बारावीला किती? पासष्ट टक्के मराठी मीडियम मध्ये. जर त्याला त्या गोष्टीची आवड असेल, त्याला कम्प्युटरचा किडा होता तो, त्याला ते आवडलं, तो गेला. इंजिनियर सुद्धा नाही, त्याला बीसीए एक डिग्री आहे कम्प्युटरची, ते डिग्री केला आणि तो तिकडे गेला. ह्याच्या पलीकडे गावात साईनाथ कोलेवाड जे गुरुजी होते वारले, त्यांची पत्नी वारली, मुलगी किती? अठरा सतरा वर्षाची. मोठ्या बहिणीचं लग्न झालं, छोटा भाऊ, ती सतरा अठरा वर्षाची पोरगी नांदेडला त्या भावाला घेऊन शिकते, हिंमत करून पुण्याला जाऊन शिकते. आणि आज काय माहिती आहे का, ती पी एस I वयाच्या एकविसाव्या वर्षी माझ्या गावातली, आपल्या साईडच्या गावातली मुलगी पी एस I पुण्याला काम करते. अरे कोणीच नव्हतं ना त्याच्या मागं, ना आई वडील ना बहीण. बहीण तिकडे होती, आता किती मदत करणार आहे ती? स्वतःच्या हिमतीवर सतरा अठरा वर्षाची पोरगी मोठी होते आणि डिग्री झाल्या पहिल्या वर्षी पी एस I होते.
हे तर जाऊ द्या, याच्या पलीकडे सांगतो तुम्हाला, पुण्यामध्ये जेव्हा मी क्लासेस करत होतो, वडील वारले, दर्शन निकाळजे नावाचा मुलगा पुण्यामध्ये राहणारा, वडील वारले, आई सेविका, घरचं सगळं, बहिणीचं शिक्षण, आईचं सगळं, घर संसार करून तो माझ्यासोबत क्लासला यायचा. काहीच नव्हतं घरी त्याच्या. आज तो डेप्टी कलेक्टर आहे, गोंदियाला काम करतो. कित्येक उदाहरणं आहेत असे भयंकर. तर मला एकच गोष्ट सांगायची होती, हे सगळं आटापिटा करण्यामागचं कारण होतं की तुम्ही तुमच्या मुलाकडे लक्ष द्या प्लीज, भविष्य इथं आहे. जेव्हा मी नांदेडला जातो, एका कॅफेमध्ये बसलो होतो, भाचा तिथे एमबीबीएस ची तयारी करतो, कॅफेमध्ये कोल्ड कॅफे म्हणजे आपण जी गरम चहा पितो ती थंड चहा, चहाच एक प्रकारची कोल्ड कॅफे, त्याच्यात गेलो मी कॉफी पिण्यासाठी. बारा तेरा वर्षाची पोरगी आणि सतरा अठरा वर्षाचा पोरगा चुकीच्या पद्धतीनं तिथं बसला होता. का होतंय असं? ही मुलं अशा प्रकारे का भरकटत चालली समाजामध्ये? गोळेगावचं उदाहरण आहे, मुलीची आणि त्या मुलाची दोघांची हत्या करून जेल त्या विहिरीमध्ये टाकण्यात आलं. असं का घडतंय? जेव्हा आपण शाळेमध्ये शिकत होतो किंवा आपण आपल्या गावामध्ये राहत होतो तेव्हा मोठ्या माणसाच्या डोळ्यामध्ये नजर टाकायची हिंमत नव्हती आपली. मोठा माणूस आपल्या समोर आला तर वर करून मान बोलायची हिंमत नव्हती. गुरुजींना वा मान वर, कुठंतरी संवाद कमी पडतोय. माझा बाप माझ्या मुंडीवर पाय ठेवून हातही ओढलाय आणि तेवढा लाडही केला, ते करायला पाहिजे. गुरुजी एक थापड मारलं तर बाप येऊन म्हणायचा गुरुजी त्याला दोन थापडी द्या, पण हे सुधारलं पाहिजे, शिकलं पाहिजे. आज नुसतं बोट जरी लावलं ना तर माय येते, त्याचा लाडाचा पूत आहे ना ते, गुरुजी का मारलं? पण तेच लाडाचं पूत उद्या जाऊन त्या पोरीची छेड काढते, ते चालेल का? ठीक आहे, तुमचं पूत त्या पोरीची छेड काढते आणि तुमच्या पोरीची दुसऱ्याने छेड काढली तर उद्या येणारच आहे ना, फिरून तुमच्या घरीच येणार आहे ना ते. त्यामुळे आम्ही आलो की मूल्य शिक्षण द्यायचंय तुम्हाला. आदर, मोठ्यांचा आदर कसा करायचा, गुरुजींचा आदर कसा करायचा, तर त्यासाठी मायबाप लोकांना मी विनंती करतो, दिवसभर तुम्ही थकलेले असता पण संध्याकाळी दोन तास द्या. आमची शाळा सगळं काही देते तुम्हाला, कपडे देते, गणवेश देते, दुपारचं जेवण आहे, पाठ्यपुस्तकं आहे, आता बूट सॉक्स सुद्धा आले, पाचवीची स्कॉलरशिप आहे, आठवीची स्कॉलरशिप आहे. आठवीची स्कॉलरशिप तुम्हाला माहिती नसेल, एन डब्ल्यू एम एस नावानं आहे. त्यामध्ये एकशे ऐंशी पैकी ऐंशी पंच्याऐंशी जरी मार्क मिळाले आपल्या मुलाला, चार वर्षामध्ये अठ्ठेचाळीस हजार मिळतात तुम्हाला. पाचवीच्या नवोदयला सिलेक्ट झाला तर तुमचं बारावीपर्यंत शिक्षण फ्री होते. मी मागच्या रविवारी सरांसोबत गेलो होतो तिकडे, कांबळे सरांसोबत. खूप सुंदर शाळा आहे नवोदयची. तुमच्याकडे पेंडलवार सर आहेत, नवोदयवर काम करणारे. सर कुठेपर्यंत काम करणार आहेत? त्या शाळेच्या टायमामध्ये ते साडेनऊ ते चार पर्यंत तुमच्यासोबत काम करणार. पण त्याच्यानंतर तुम्ही काय करणार आहात?
तुम्हाला मोबाईलसाठी वेळ आहे, तुम्हाला टीव्ही बघण्यासाठी वेळ आहे, पण ज्याच्या ज्या भविष्यावर तुम्ही अवलंबून आहात, ज्या मुलाच्या भविष्यावर तुम्ही अवलंबून आहात, तुमचं सगळं म्हातारपण त्या मुलाच्या भविष्यावर आहे, त्याच्यासाठी तुमच्याकडे दोन तास नाही आहेत. आणि मोठ्या मुलांना विनंती आहे, त्या रीलच्या नादामध्ये पडू नका, इंस्टाग्रामच्या नादात पडू नका. अरे लग्न होण्यात आलेत आपले, काम धंदा नाही आपल्याला, काहीतरी टेक्निकलचं बघा. बाप म्हणतोय पोरगा एमपीएससी करतोय, किती वर्ष झाले? दहा वर्ष. स्वतःला ओळखा. शेलगावचा मित्र बालाजी कदम दोन वर्ष बघितला एमपीएससी, नाही म्हणला माझ्या एमपीएससी मी लायकीचा नाहीये. आज आला शेत करतोय तो, नैसर्गिक शेती, निव्वळ नफा, सगळं जाऊन तुमचं, तुमची मजुरी, तुमचं खत जाऊन बारा रुपये बारा लाख रुपये वर्षाला त्याला घरी पडतं. भरपूर सोर्स आहेत तुमच्याकडे. जिओचं नेट सगळ्यांनाच फ्री भेटले, सकाळपासून संध्याकाळपर्यंत, तुम्हाला ते सरू देत नाही. जेव्हा स्वप्न आणि आपली परिस्थिती आपल्याला जगू देत नाही ना, तेव्हा झोप लागत नाही. मी जेव्हा अभ्यास करत होतो रात्री आठला अभ्यास सुरू केला तर सकाळच्या साडेतीन पर्यंत अभ्यास करायचो. का? कारण परिस्थिती झोपू देत नव्हती. ती परिस्थिती स्वतःवर आणा, काहीतरी करा. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, गाव जसं तसा मुलगा, गाव जसं तसा मुलगा. दोन हजार पाच पासून पंधरा पर्यंत ऑप्टिकल वाले दादा सरपंच होते, त्यांच्या कालखंडात त्या दहा वर्षामध्ये हिंमत नव्हती कोणाची. पत्ते, चितपट किंवा तुम्ही गुटखा सगळं बंद होतं. सवय लागली आम्हाला ती, कारण आम्हाला ते दिसलं गावामध्ये कसं वातावरण आहे. गावात जर दारू पित असाल, गावात भांडणं करत असाल तर त्याच प्रवृत्तीची मुलं निघतात. ताजं उदाहरण आहे, आता मी येताना समोरचे दोन तीन मुलं ढोल वाजत होते, त्याने शब्द काय वापरला सगळ्यांच्या समोर, च्या आईला. मुलाच्या तोंडात ते शब्द येत होता. आपण काय मिळवलं मग? मुलांच्या समोर चांगलं बोलावं, त्यांना चांगले संस्कार द्यावे, त्यांच्याकडे लक्ष द्यावं. माझं म्हणणं एवढंच आहे, दोन तास तुम्ही तुमच्या मुलांना फक्त दोन तास द्या. मी फुलसिंग नगरला गेल्यानंतर सगळ्यांना म्हणलो की तो तुमचा मुलगाच नाहीये मुळात. जर तुमचा मुलगा राहिला असता तर दोन तास तुम्ही त्याला दिले असते, बरोबर आहे की नाही? जर तुमचा मुलगा राहिला असता दिले असते ना दोन तास, हो माय दिले असते की नाही? तुमचा मुलगाच नाही ना, तुम्हाला काय करायचंय? पोरगं आलं काय आणि गेलं काय, काही देणार नाही त्याला. मग माझा मुलगा म्हणून तरी मी तुमच्यासमोर भीक मागायला दोन तास द्या त्याच्यासाठी. बघा काय पोरगं काय करायलंय, मास्तर काय शिकवलंय, पोरगं काय करायलंय बघा.
विनंती आहे सगळ्यांना, माझ्या टीमचेही मी आभार मानतो की संध्याकाळच्या दहा वाजेपर्यंत माझ्यासोबत काम करायले. आम्ही शिक्षणाची वारी ह्याचसाठी घेऊन आलोय की पश्चिम महाराष्ट्रात जेव्हा मी बघतो तेव्हा पालक खूप जागृत असतात. एका छोट्याशा नोकरीसाठी खूप मोठा जल्लोष होतो. आपल्याकडे नोकरीची अजूनही सुरुवात झाली नाही मोठ्या प्रमाणात, ती आपल्याला सुरुवात करायची आहे. तीन वर्ष मी इथं आहे उमरखेडमध्ये, तीन वर्ष मी काम केलोय. मला वाटलं की मला या आपल्या तालुक्यासाठी, मी जन्मलो इथं तर या मला तालुक्यासाठी काहीतरी करायचंय. बदली करून मी आलोय तुमच्यासाठी, तर मला तुम्ही निराश करणार नाही. पैलवानांचं गाव तुम्ही चेंज केला सर, आता नोकरीवाल्यांचं गाव तुम्हाला करायचंय. त्यामागची एक गोष्ट सांगतो. क्रिकेट खेळायला दिवाळीला आल्यानंतर तिथले लोक म्हणजे इथलचे मुलं म्हणायचे की जिरोनवाले नोकरीवाले आहेत तर त्यांचे पैसे काढून घेऊ, म्हणजे हरवून पैसे काढून घेऊ. हे तुम्हाला चेंज करायचंय. तर तुम्हाला आता नोकरीवाल्यांचं गाव बनायचंय. बनवणार की नाही? आवाज येणार चाललाय. बनवणार की नाही? नोकरीवाल्यांचं गाव बनवणार की नाही? दोन तास देणार की नाही? तुमच्या पोरासाठी की माझ्या पोरासाठी? आवाजच येणार चालला, म्हणजे माझंच पोरगं होईल. असं करू नका, विनंती आहे. दोनच तास बघा, आम्ही आमच्या पद्धतीनं काम करणार आहोत. तुमच्या शाळेची तपासणी झाली, जवळपास महिनाभरामध्ये आम्ही सर्व मुलांची तपासणी केलेली आहे. आता पुढची फेज हीच होती, मुलांची तपासणी झाल्यानंतर शिक्षक शाळेवरती काम करायले. पण दुसरी गोष्ट आहे की पालक जागृत झाला, पालक विद्यार्थ्यांच्या त्यांच्या मुलाच्या संदर्भात चेक करू लागला की मुलगा काय करतोय दिवसभर, तर मग अजून जोमानं काम होईल. इथंच आहे मी, कोणाला कोणतीही गरज पडली, मार्गदर्शन असेल किंवा कोणतीही गरज पडली तर मी इथे आहे. मुलांच्या खेळकटा सुरू केलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी सुरू केलेल्या आहेत तुम्ही. या तीन वर्षामध्ये तालुक्याला, जिल्ह्यात नाही मला राज्यात न्यायचं आणि याच्यासाठी मला तुमची सर्वात जास्त आईची गरज आहे. माझी मावशी इथं आहे, दोन दोन मावशी आहेत माझ्या इथं. मी हक्कानं म्हणतोय सगळ्यांना तुम्ही माझी दुसरी आई आहात. तर माझ्या भावासाठी तुम्ही दोन तास देणार आहात की नाही? तुम्ही हो म्हणल्याशिवाय मी भाषण बंद करत नाही. माझ्या भावासाठी मावशी तुम्ही दोन तास देणार आहात की नाही? देणार आहात की नाही? देणार आहात की नाही? जेवण केलं नाही का? मी जेवण केलं नाही. ठीक आहे, thank you.
धन्यवाद साहेब. शिक्षणाची वारी आली आपल्या दारी ही संकल्पना आत्ताच आपल्या समोर ज्या साहेबांनी मांडली त्यांची ही संकल्पना आहे आणि तो संकल्पनाचा उद्देश म्हणजे प्रत्येक गावात अधिकारी बनले पाहिजे हा ध्येय आणि ध्यास घेऊन आम्ही निघालेलो आहोत. आपण अभंग म्हटल्यानंतर संत तुकाराम महाराजांची आठवण येते, ओव्या म्हटल्यानंतर तुकोबा ज्ञानेश्वरांची आठवण येते आणि भारूड म्हटल्यानंतर कुणाची आठवण येते हो? एकनाथ महाराजांची आठवण येते. म्हणून आमचे शैक्षणिक भारूड घेऊन येत आहेत कस्तुरबा गांधीची विद्यार्थिनी तिला विनंती आहे की आपण आपल्या भारुडाच्या रूपातून आमच्या माता भगिनींना, पालकांना आपण शिक्षणाचं महत्व पटवून द्यावं.